shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 24 जुलै 2025 वार गुरुवारी आलेला आहे. या वर्षातला पहिलाच gurupushyamrut योग. पुष्य नक्षत्र ज्यावेळेस गुरुवारी येतं त्यावेळेस gurupushyamrut योग तयार होत असतो. हा अतिशय दुर्मिळ योग मानला जातो आणि या योगावरती केलेल्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा तुम्हाला तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. या दिवशी गुरूंच्या सेवेसोबतच आपल्याला आपल्या घरातील आर्थिक समस्या, दरिद्रता दूर करण्यासाठी एक अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे आणि ती सेवा आहे 12 फुलवातींची सेवा. ही सेवा गुरुपुष्यामृत योगावरतीच केली जाते, इतर दिवशी तुम्हाला ही सेवा करता येत नाही. तर येत्या गुरुवारपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. मी देखील ही सेवा केलेली आहे. अतिशय सुंदर अनुभव या सेवेचा येतो, त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा करावी. तर ही सेवा कशी करायची आहे, फुलवातींसाठी आपल्याला दिवा कोणता घ्यायचा आहे, तेल घ्यायचं आहे की तूप घ्यायचं आहे, यावरती आपल्याला कोणती सेवा करायची आहे, नंतर या फुलवातींची जी काजळी उरते त्या काजळीचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर ही सेवा कोण करू शकतं? घरातील पुरुष, महिला कोणीही ही सेवा करू शकतं. पण तुमच्या घरामध्ये सुतक पडलेलं असेल तर सुतकामध्ये तुम्हाला ही सेवा सुरू करता येणार नाही. स्त्रियांचा मासिक धर्म सुरू असेल तर घरातील इतर सदस्यांनी ही सेवा केली तरीही चालेल, पण ज्या व्यक्तीने ही सेवा सुरू केलेली आहे त्याच व्यक्तीला ती पूर्ण करायची असते. एकूण 24 दिवसाची ही सेवा असते. खरं तर गुरुपुष्यामृत योगावरती गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं, पण सोन्याचे चढलेले भाव पाहता प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी ही 12 फुलवातींची सेवा तुम्ही करू शकता. कितीही घरामध्ये आर्थिक समस्या असतील, दरिद्रता असेल, कर्जबाजारीपणा झालेला असेल, नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. या सेवेमुळे पैसे कमवण्याच्या संधी तुमच्यासाठी उपलब्ध होतात. लक्ष्मी प्राप्तीचे द्वार जे आहेत ते उघडे होतात. एवढी ही प्रभावी सेवा मानली जाते आणि ही सेवा केल्याने तुम्ही करोडपती व्हाल असं मी म्हणणार नाही, पण नक्कीच तुमच्या ज्याही आर्थिक समस्या आहेत ना त्यातून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग सापडतो. म्हणूनच आपल्याला ही जी सेवा आहे ती आवर्जून करायची आहे. तर येत्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती 12 फुलवातींची अखंड लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करता येते.
फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून.
तर आता ही सेवा कशा प्रकारे करायची आहे बघा. 12 फुलवातींची सेवा आहे, म्हणजे पहिले 12 दिवस तुम्हाला चढत्या क्रमाने फुलवाती प्रज्वलित करायच्या असतात. तर पहिल्या दिवशी एक फुलवात घ्यायची, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती घ्यायच्या, चौथ्या दिवशी तुम्हाला 4 फुलवाती घ्यायच्या असतात, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, असं करत करत 12व्या दिवसापर्यंत तुम्हाला 12 फुलवाती ज्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या असतात. तर ही 24 दिवसांची सेवा आहे. 12 दिवस तुम्हाला चढत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहेत आणि 13व्या दिवसापासून उतरत्या क्रमाने ह्या फुलवाती एक एक कमी करत जायचं आहे. तर बघा, पहिल्या दिवशी आपण एक एक करत 12 फुलवातीपर्यंत वाढवत नेलेले आहेत. हा झाला चढता क्रम आणि त्यानंतर 13व्या दिवसापासून आपल्याला फुलवात जी आहे ती कमी करत करत आपल्याला एका फुलवातीवरती यायचं आहे. तर तुमची 12 दिवसांची सेवा पूर्ण झाली. आता मध्येच तुमचे काही मासिक धर्माला अडचण आली तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि त्यानंतर 5व्या दिवसापासून जेवढे दिवस तुमचे झालेले आहेत त्यानंतरचा दिवस म्हणजे 4 दिवसांची तुमची सेवा झालेली असेल तर तुमचा मासिक धर्म आला तर मासिक धर्माचे 4 दिवस स्किप करायचे, 5व्या दिवशीपासून 5 फुलवाती लावून पुढे ती सेवा सुरू ठेवायची. अशा प्रकारे तुम्हाला ती सेवा करायची आहे. बघा, आता ही 12 दिवसांची सेवा झाल्यानंतर 13व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, 12 फुलवाती घ्यायच्या आहेत. आता आपल्याला उतरत्या क्रमाने ही सेवा करायची आहे. 12 पहिल्या दिवशी घेतल्या, त्यानंतर 11 घ्यायच्या आहेत, त्यानंतर 10 घ्यायच्या आहेत, त्यानंतर 9 घ्यायच्या, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 असं करत करत आपल्याला एका फुलवातीवरती यायचं आहे. अशा प्रकारे ही 24 दिवसांची फुलवातींची सेवा आपल्याला करायची आहे. आता बघा, या सेवेदरम्यान अडचणी येऊ शकतात, जसं की अचानकपणे गावी जावं लागलं किंवा तुम्हाला सूतक पडलं किंवा मासिक धर्म आला, तर अशा वेळेस तेवढे दिवस स्किप करायचे. सूतक जरी पडलं तरी मनात कुठलीही शंका आणायची नाही. घरामध्ये संपूर्ण गोमूत्र शिंपडायचं आणि परत या सेवेला सुरुवात करायची. नव्याने सुरुवात करण्याची गरज नाही. तुमची जेवढ्या दिवसांची सेवा झालेली असेल तिथून पुढे तुम्हाला ही सेवा करायची आहे. कारण गुरुपुष्य नक्षत्रावरतीच तुम्हाला ही सेवा करायला मिळते. असं नाही की तुम्ही कोणत्याही दिवशी या सेवेला सुरुवात करू शकता, असं होणार नाही. त्यामुळे तुम्ही gurupushyamrut नक्षत्रावरती जर ही सेवा सुरू केलेली असेल तर मध्ये कुठलीही अडचण येऊ द्या, तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची आणि 24 दिवसांची तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. तर पहा, आता ही फुलवातींची सेवा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे. तर gurupushyamrut नक्षत्राच्या दिवशी असं म्हणतात की एखादी चांदीची नवीन निरांजनी खरेदी करून आणावी आणि त्यामध्ये 12 फुलवातींची सेवेला सुरुवात करावी. आणि जर तुमच्या घरामध्ये पूर्वीपासूनच एखादी चांदीची निरांजनी असेल तर तीही तुम्ही वापरू शकता, हरकत नाही. आणि जर तुम्हाला चांदीची निरांजनी खरेदी करून आणणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही एखादी घरात असलेली पितळेची निरांजनीसुद्धा या सेवेसाठी वापरू शकता.
तर पहा, जी ही निरांजनी तुम्ही घेतलेली आहे, चांदीची असेल किंवा पितळेची, ती तुम्हाला पुढचे सलग 24 दिवस तीच निरांजनी वापरायची. याचा अर्थ असा नाही की रोज ती तशीच वापरायची. रोज ती सेवा झाल्यानंतर त्यामध्ये असलेली जी काजळी आहे ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या निरांजनीला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर ही सेवा करायची आहे. बघा, ही सेवा करत असताना एखादा छोटासा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावरती तुमच्याकडे जर विड्याची पानं असतील तर विड्याची पानं घ्या, कारण दिव्याला आसन असावं. विड्याची पानं नसतील तर तुम्ही अक्षदा टाकल्या तरी चालतील. या अक्षदा कधीही पांढऱ्या ठेवू नयेत, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यावेत आणि त्यावरती ही निरांजनी जी आहे ती ठेवायची आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची. आता सांगितल्याप्रमाणे पहिल्या दिवशी तुम्हाला एकाच फुलवातीपासून सेवेला सुरुवात करायची. बघा, छोटीशी निरांजनी असते, मग अशा निरांजनीमध्ये 12 फुलवाती कशा बसतील असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर पहा, अगदी छोट्या छोट्या फुलवाती बनवायच्या आणि त्याच तुम्ही या सेवेसाठी वापरू शकता. आणि या सेवेसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. आता शुद्ध गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप वापरू शकता. त्यामध्ये चिमूटभर हळद घाला, पण तुपाचाच वापर करायचा, कारण लक्ष्मी प्राप्तीची सेवा ही शुद्ध गाईच्या तुपाने किंवा जेही घरामध्ये तूप असेल त्यानेच तुम्ही करू शकता. आता गुरुपुष्य नक्षत्र हे दिवसभर आहे, तर तुमची देवपूजा झाल्यानंतर ही सेवा तुम्ही सुरू करणार असाल तर त्यासाठीचा संकल्प तुम्हाला गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी करायचा आहे. कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. संकल्पामुळे तुम्ही त्या सेवेशी बांधले जाता आणि तुमच्याकडून ती सेवा ही करून घेतात. स्वामी महाराज ही सेवा करून घेतात, कारण ही केंद्रातील सेवा आहे. तर बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवात प्रज्वलित करायची, त्या निरांजनीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं, धूप दीप दाखवायचं आणि त्यानंतर यावरती आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आता पहिल्या दिवशी गुरुपुष्य नक्षत्र दिवसभर आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही सेवा करा, हरकत नाही. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून त्यानंतर एक वेळ निश्चित करून घ्या. तुम्ही तुमच्या वेळेनुसार ही सेवा करू शकता. एक तर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण पुढचे सलग 23 दिवस तुम्हाला एकच वेळ निश्चित करून ती सेवा करायची आहे. बघा, ज्या वेळेत तुम्ही सेवा करणार आहात त्या वेळेमध्ये फुलवात प्रज्वलित केल्यानंतर मग तुम्हाला काही विशिष्ट सेवा करायच्या असतात, ज्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला एक माळ. तर पहा, या सर्व सेवा नित्य सेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेले आहेत. त्यामधील सगळ्यात आधी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण केल्यानंतर एक वेळा तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर 16 वेळा तुम्हाला vishnu gayatri mantraचं पठण करायचं आहे. ओम नारायणाचे विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र 16 वेळा. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र 16 वेळा. त्यानंतर 16 वेळा तुम्हाला कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम एम रेम क्लेम चामुंडाय विच हा नवार्णव मंत्र 16 वेळा पठण केल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला आपल्या गुरूंचा एक माळ जप करायचा आहे, ज्यामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर ही सेवा जी आहे ती तुम्हाला तुमच्या फुलवातींची सेवा करत असताना सलग 24 दिवस नित्यनियमाने करायची आहे.
आणि मध्येच काही अडचण वगैरे आले तर तेवढे दिवस स्किप करायचे, पण पुढे ही सेवा सुरू ठेवायची. एक वेळ निश्चित करून घ्यायची. सकाळी करत असाल तर सकाळी ठरलेल्या वेळेमध्ये ही सेवा करायची किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करा. ती लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळेस जर ही सेवा केली तर तुम्हाला शीघ्र फळ मिळेल. त्यामुळे शक्यतोवर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करा. पहिल्या दिवशी म्हणजेच 25 जानेवारी रोजी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, कारण गुरुपुष्य नक्षत्र हे दिवसभर आहे, त्यामुळे करू शकता. शुक्रवारी सुद्धा सकाळी 10:24 आहे, त्यामुळे त्या वेळेमध्ये सुद्धा संकल्पित सेवेला सुरुवात करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सेवेचे नियम काय आहेत, तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे का, तर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही संकल्पित सेवा करणार असाल तर मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा असतो आणि जर तुम्ही संकल्पाशिवाय ही सेवा करणार असाल तरी हरकत नाही, त्यावेळेस तुम्ही मांसाहाराचा नियम नाही पाळला तरी चालेल. शक्यतोवर या सेवेदरम्यान तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, पण कधी काही कारणास्तव खावं लागलं तर घरी येऊन तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् या मंत्राचा जप करायचा. आणि बाहेरगावी जाऊ शकता का, तर तुम्हाला काही कामानिमित्त बाहेरगावी जावं लागलं तर हरकत नाही, तेवढे दिवस स्किप करायचे, आल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फुलवाती जाळल्यानंतर जी काजळी आपण जमा करणार आहोत ती आपल्याला 24 दिवस एका वाटीमध्ये किंवा एखाद्या डबीमध्ये ठेवायची आहे. पूर्ण सेवा झाल्याशिवाय ती जी काजळी आहे ती तुम्हाला टाकून द्यायची नाही. तुमची 24 दिवसाची सेवा पूर्ण झाल्यानंतर मग तुम्हाला ही काजळी जी आहे ती वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली दाबून द्यायची आहे. अशा प्रकारे ही सेवा करायची. या सेवेचं कुठलंही उद्यापन वगैरे करण्याची गरज नाही. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान दक्षिणा वगैरे करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही 12 फुलवातींची 24 दिवसांची अतिशय प्रभावशाली सेवा जी आहे ती आता येणाऱ्या म्हणजे 25 जानेवारी 2024 रोजी येणाऱ्या गुरुपुष्य नक्षत्रापासून करता येईल. दिवसभर हा योग असल्यामुळे तुमच्या वेळेनुसार तुम्ही या सेवेला सुरुवात करा. ज्याही तुमच्या आर्थिक समस्या असतील त्या संपूर्णपणे नष्ट होतील, एवढी ही प्रभावी सेवा आहे. सांगितल्याप्रमाणे जर निरांजनी खरेदी करून ही सेवा करणं शक्य झालं तर तशा प्रकारे ही सेवा करा. जर निरांजनी खरेदी करणं शक्य नाही झालं तर जोही दिवा तुमच्या घरामध्ये असेल त्याला रोज स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये चढत्या क्रमाने फुलवाती रोज एक एक वाढवत न्यायच्या आणि त्यानंतर उतरत्या क्रमाने एक एक फुलवात जी कमी करत करत परत एका फुलवातीवरती यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला गुरुपुष्य नक्षत्रापासून ही सेवा करायची आहे. यामुळे तुम्हाला खूप लाभ होणार आहे. गुरु पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांचा राजा मानले जाते. या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं असं म्हणतात की या दिवशी कोणतीही शुभ कार्य किंवा नवीन कामाचं तुम्ही सुरुवात केली तर त्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळतं, म्हणून ही सेवा करा. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.